जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. तेरा नोव्हेंबर इसवी सन सोळाशे सदुसष्ट, मार्गशीर्ष शुद्ध अष्टमी, शके पंधराशे एक्याऐंशी, संवत्सर प्लवंग, वार बुधवार. महाराजांचा डिचोलीस मुक्काम. बारदेशचा सोक्षमोक्ष लावायचाच हा एकमेव विचार करून महाराज डिचोली येथे मुक्कामास राहिले. कारण पोर्तुगीज रामाजी शेणवी कोठारी हा वकील तहाची याचिका घेऊन येणार असल्याचा महाराजांना निरोप आला. तेरा नोव्हेंबर इसवी सन सोळाशे अडुसष्ट, कार्तिक वद्य पंचमी, शके पंधराशे नव्वद, संवत्सर किलक, वार शुक्रवार. गोव्यात श्री सप्तकोटीश्वराचे देवालय बांधण्यास शुभारंभ करण्यात आला. महाराज वेंगुर्ल्यावरून भतग्राम महालातील नार्वे या गावी गेले. नार्वे येथील श्री सप्तकोटीश्वराचे देवालय प्राचीन काळापासून विख्यात होते. कोकणच्या सहा प्रमुख देवतांमध्ये श्री सप्तकोटीश्वराची गणना होत होती. पंचगंगेच्या तीरावरील श्री सप्तकोटीश्वर कदंब राजाचे कुलदैवत होते. यावनी काळात या शिवमंदिराची दुर्दशा झाली. त्यावेळी विजयनगरच्या बुक्करायाने त्याचा जीर्णोद्धार केला होता. त्यानंतर पोर्तुगीज अंमलात पुन्हा हे मंदिर उद्ध्वस्त करण्यात आले. श्री सप्तकोटीश्वराचे शिवलिंग पोर्तुगीजांनी एका विहिरीच्या काठाला बसविलेले होते. त्यावर पाय ठेवून ख्रिस्ती लोक पाणी ओढीत. पुढे भतग्रामच्या देसायाने ते गुप्तपणे काढून नेले व नार्वे येथे त्याची स्थापना केली. महाराज श्री सप्तकोटीश्वराच्या दर्शनार्थ गेले आणि या देवालयाचा जीर्णोद्धार करण्याची आंतरिक प्रेरणा त्यांना मिळाली. लगेच त्यांनी देवालयाच्या पुनर्बांधणीचे काम हाती घेतले. श्री सप्तकोटीश्वराच्या महाद्वारावर यावेळी खोदलेला शिलालेख अजूनही कायम आहे. तो असा: श्री सप्तकोटीश्वर शके पंधराशे नव्वद कीलकाब्दे कार्तिक कृष्ण पंचम्या सोमे श्री शिवराज्ञा देवालयस्य प्रारंभ. यावरून शके एकोणीसशे पन्नासच्या म्हणजेच कार्तिक वद्य पंचमीला शुक्रवारी हे बांधण्यात आले होते. तेरा नोव्हेंबर इसवी सन सोळाशे त्र्याहत्तर. मुंबईकर सुरतकरांना तेरा नोव्हेंबर सोळाशे त्र्याहत्तरला लिहितात की सिद्धीने तक्रारी केल्या असताना सुभेदाराचे आमच्याबद्दल इतके मन आहे हे वाचून आनंद झाला.
आता बंदरात असलेल्या बादशहाच्या दोन गलबतांना आम्ही चांगले वागविले हे पाहून बादशहाविषयी आमचे मनात पूज्यबुद्धी आहे हे त्याला दिसून येईल. फ्रेंचांनी जर इतक्या थोप तोफा आणि इतके शिसे म्हणजेच गोळे राजापूरला पाठवले असतील तर छत्रपती शिवाजी महाराजांना सिद्ध्याविरुद्ध चांगले आरमार सज्ज करण्यास बरे पडेल. कारण त्याने आमच्याकडे मागणी केली, परंतु आमच्याजवळ पुष्कळ तोफा असूनही आम्ही तुमच्या सुरतेतील हितसंबंधाकडे लक्ष देऊन तोफा दिल्या नाहीत. सुरतकरांनी तेरा नोव्हेंबर सोळाशे चौऱ्याहत्तरला उत्तर लिहिले जे असे की शिवाजीच्या तोफांच्या मागणीबद्दल कळवण्यात आले, त्यावर आमचे मत असे आहे की अशा कृत्याने बादशहाला गुस्सा येईल. फ्रेंचांनी नुकताच त्यास दारुगोळा पुरवल्याबद्दल दरबारीकडे तक्रार गेल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांना बेटावरून अन्नसामुग्री मिळते याचाच त्यांना संताप येतो. मग त्यांना युद्ध सामग्री पुरवली तर त्यांना वैषम्य वाटणारच. बरे, मुंबईच्या रक्षणाच्या दृष्टीने मोठ्या तोफा फक्त तेराच आहेत, त्या व पितळी तोफाही तेथे आवश्यक आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांना आपण धान्य पुरवतो अशी बहादूर खानाने व इतर अधिकाऱ्यांनी तक्रार केली आहे. पितळी तोफांचा समुद्रावर चांगला मारा होतो, त्यांना खर्च मोठा लागत असला तथापि छत्रपती शिवाजी महाराज किंवा दुसरा कोणी त्यांचा मालक होणे आम्हाला लाज आणणारे आहे. तेरा नोव्हेंबर इसवी सन सोळाशे एक्क्याऐंशी पालीजवळ छत्रपती शंभूराजे व अकबराची भेट. छत्रपती संभाजी महाराज किल्ले पन्हाळ्याहून किल्ले रायगडास सप्टेंबरच्या अखेरीस निघाले. दोन ऑक्टोबरपासून नवरात्र होती. बारा ऑक्टोबरला दसरा विजयादशमी होती. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज अकबराची भेट घेण्यास मोकळे झाले. नंतर कार्तिक शुद्ध तेरा वार रविवार म्हणजेच तेरा नोव्हेंबर इसवी सन सोळाशे एक्क्याऐंशी पातशहापुरी म्हणजेच पालीजवळ छत्रपती संभाजी महाराज व अकबराची भेट झाली. अगदी सेना समुदायाने लष्कर व हशम देखील समागमे होते. अकबर समागामे दुर्गादास होता, बहुत सन्मान केला. पालीजवळ छत्रपती संभाजी महाराज व अकबराची अशा रीतीने भेट झाली. तेरा नोव्हेंबर इसवी सन सोळाशे नव्याण्णव राजाराम महाराजांसोबत मराठे सुरतेच्या रोखाने जात असल्याची खबर मोगल सरदारास भेटताच बेदर बख्त, चीन किलीज खान, जुल्फिकार खान, नसरत जंग हे त्यांच्या पाठलागावर दौडत आले व परिंद्याजवळ बेदर बख्ताने यास गाठले. थोडी चकमक होऊन मराठे अहमदनगरच्या दिशेने वळाले. तेरा नोव्हेंबर इसवी सन सतराशे ऐंशी महाराजा रणजित सिंग यांचा जन्म झाला. ज्यावेळी सारा भारत मुघल फौजांनी आपल्या टाचेखाली चिरडला होता त्यावेळी त्यांचा मुकाबला करून स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व दाखवण्याची हिंमत भारतात ज्या हिंमतवान राजांनी केली त्यात अग्रेसर होते आपल्या महाराष्ट्राचे राजे शिवछत्रपती, ज्यांच्या मराठा साम्राज्याची दहशत दिल्लीत औरंगजेबाने देखील घेतलेली होती. आणि दुसरे होते पंजाब प्रांतातील शीख साम्राज्याचे संस्थापक महाराजा रणजित सिंग.
महाराजा रणजित सिंग यांचे नाव आज इतिहासात राजा शिवछत्रपतीं इतकेच आदराने घेतले जाते. तरीही त्यांच्या जीवनचरित्राबद्दल किंवा त्यांनी केलेल्या कार्याबद्दल पंजाबयेतर लोकांना फारशी माहिती नाही. म्हणूनच हा एक प्रयत्न.